नमस्कार.
कपडे हे कपडे माझ्याच बरं का दोन्ही ड्रेस. चालू करा आता.
सुरुवात झालेली आहे.
नमस्कार मंडळी, खूप दिवसापासून प्लॅन सुरू होता, आम्ही मित्र मंडळी कुठेतरी फिरायला जायचा. आज जाऊ, उद्या जाऊ, पुढच्या महिन्यात जाऊ, पुढच्या आठवड्यात जाऊ, असं करून आमचे दीड वर्ष गेले आणि अखेर आम्ही आज फिरायला निघालोय. निघालोय भंडारदऱ्याला. भंडारदऱ्याचं निसर्ग बघायचंय, मदन सरांना दाखवायचंय आणि आमच्या दिलीपरावच्या घरी जायचंय. त्यामुळे मस्त आजचा आणि उद्याचा प्लॅन झालेला आहे. जाता जाता स्वप्नील सरांच्या दीदीच्या घरी भेट द्यायची आहे, भाऊजींना भेटायचं आहे, भाचीला भेटायचं, भाचीसाठी अं, मामाने खाऊ घेतलेला आहे.
भाचीला भेटायचं रे. खाऊ घेतलेला आहे.
तर प्रवासाला सुरुवात झाली, भेटत राहूया. धन्यवाद. छान छान निसर्ग तुम्हाला दाखवतो. दम मारो दम. या माणसाला घे. आता आम्ही नगरमध्ये पोहोचलोय आणि या अ, उड्डाणपुलाच्या खालून जातोय. छत्रपती शिवाजी महाराज यांची चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आले आहेत. अगदी बालपणापासून ते मोठे होईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही केलेलं आहे ते इथे दाखवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर चित्र या उड्डाणपुलाच्या खांबांवरती रेखाटण्यात आले आणि अ, सोलापुरात सुद्धा असं व्हायला हवं, कारण अ, सोलापुरात सुद्धा आता वाहतूक वाढते. अ, कधी होईल याची आपण वाट पाहूया. पण या ठिकाणी जे नगरमध्ये केलेलं ते अतिशय उत्तम. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण अ, करून देण्याचा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी अ, इथल्या प्रशासनाने केलेला दिसतोय.
अहमदनगरला पोहोचल्यानंतर आम्ही गेलो स्वप्नील सरांच्या दिदीच्या घरी. त्या ठिकाणी चहापाणी घेतला आणि मग पुढे भाऊजींसोबत आम्ही रात्रीच्या जेवणाकरिता हॉटेल संदीप या ठिकाणी पोहोचलो. जेवणानंतर पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात झाली. अकोलेमधील सह्याद्री लॉज या ठिकाणी रात्रीचा मुक्काम केला आणि मग दुसऱ्या दिवशी आमच्या भटकंतीला पुन्हा एकदा सुरुवात झाली.
नमस्कार.
कपडे हे कपडे माझ्याच बरं का दोन्ही ड्रेस चालू करा आता.
सुरुवात झालेली आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. आता मी महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या म्हणजेच आत्ताच्या नवीन अहिल्यादेवी नगरमधल्या अकोले तालुक्यात आहोत. अकोले तालुका हा निसर्ग संपन्न आहे. खास करून या ठिकाणी सर्वोच्च कळसुबाई शिखर, भंडारदरा, रतनगड, स- इंदुरीकर महाराजांचं गाव इथं आहे, जिथं आता आम्ही आहोत. अं, मस्त वातावरण आहे. आता आमच्या मदन सरांसोबत, ताटे सरांसोबत आणि स्वप्नील सरांसोबत ट्रिप आमची सुरुवात झालेली आहे. आता दिलीप सोबत आम्ही चाललोय भंडारदऱ्याकडे आणि आता मदन सर आम्हाला या झाडाची माहिती सांगणार.
अ, बऱ्याच दिवसापासून प्लॅन चालू होता, पण त्याला मूर्त रूप काल आलं आणि दिलीपच्या मदतीने आम्ही इथं आलेलो आहे. अ, मला एवढंच सांगायचं की आ- आपण काजू सगळेजण खातो, पण अ, या ज्या ठिकाणी आम्ही थांबलोय, अ, साई सह्या
सह्याद्री लॉज,
Sahyadri lodge, Sahyadri lodge,
Sahyadri lodge या ठिकाणी, Sahyadri lodge या ठिकाणी हे काजूचं झाड आहे आणि एवढ्या हाईट कमी असलेल्या काजूच्या झाडाला हे छान सुंदर अ, काजूचे अ, फळं आलेली आहेत.
फळ आलेलं
मला खरंच अ, आनंद वाटलाय पाहून. बघा, तुम्ही पाहू शकता.
बदामासारखी पानं दिसतात ना मदन सर?
हा हा बदामासारखी पानं दिसतात, बदामासारखी आहेत पण लहान आहेत त्याचा साईज. आणि निसर्ग संपन्न असा हा भूभाग आहे.
पहाटे आम्ही इकडे आलो, फ्रेश झालो आणि आता भंडारदऱ्याकडे जाणार आहोत.
निघाल.
सह्याद्री लॉज इथे आहे. सह्याद्री लॉज दाखवा दिलीप सर. आणि आमच्या सोबत दिलीप आहे. दिलीपला तुम्ही ओळखताच, कालपासून video मध्ये आहे. दिलीप हा इथला रहिवासी आहे,
आता असं करा.
साईड
आमचा खास मित्र आहे, मित्र आहे आणि त्यामुळे दिलीप सोबत मजा येणार आहे.
मित्र आहे. ओके.
भंडारदऱ्याच्या दिशेने रवाना होण्यापूर्वी सह्याद्री लॉज परिसरामध्ये छान छान फोटो आम्ही काढले, काही व्हिडिओसुद्धा काढले आणि या ठिकाणी मस्त एन्जॉयमेंट आमची झाली आणि मग त्यानंतर प्रवासाला सुरुवात झाली. या ठिकाणी काय घडलं हे आत्ता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. थोडंसं मज्जा मस्तीसुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. निघण्यापूर्वी आम्ही अकोलेमधील पंतांचे वडे डोसे या ठिकाणी जाऊन मस्तपैकी नाश्ता केला.
हे असंच होतं म्हणजे याला तटबंदी काही नाही.
एवढं सगळं जरी पाणी चालू केलं तरी याच्यावरती जास्त चढत नाही. अख्ख्या बागेतून फिरून येतो. छत्री बंद करा.
आम्ही ही रंगीत छत्री खास फोटो सेशन साठी आणली आणि या छत्रीसाठी खूप जण मागे लागले, मला पाहिजे तुला पाहिजे असं चालू आहे सगळं. आणि फोटो मस्त येत आहेत. काय करायचं आहे? उडी मारताय. हा मारा उडी. हा भंडारदराला आम्ही पोहोचलोय आणि आता भंडारदरा धरण परिसरात आहोत. इकडे तुम्हाला दिसतंय समोर आर्थर लेक म्हणजेच भंडारदरा धरण. आणि हा पाणी, हे पाणी बघा, पाणी इतकं आता पावसाला सुरुवात झाल्यामुळं पुढे वेगानं वाहत आहे. मदन सरांना विचारूया कसं वाटतंय. मदन सर कसं वाटतंय?
अतिशय सुंदर असं वातावरण आहे, पाऊस पडत आहे. अ, या इथं धरण आहे, प्रवरानगरातील धरण आहे, पाणी अ, वाहते यातून, पाऊस चालू आहे. आम्ही सर्व मित्र आहोत, अतिशय आनंदी वातावरण आहे. आनंदी आनंदकडे चोहीकडे.
दिलीप सर, सगळे मित्र कंपनी आणि सर इकडे आलेत, कसं वाटतंय?
सर खूप छान वाटतंय, आमच्याकडे फिरायला आले ती, आनंद वाटला येऊन.
हा, खूप दिवसापासून नुसतं यायचं जायचं.
खूप दिवसापासून तुमचा प्लॅन चालला होता यायचं यायचं, मध्येच कोकणे सर कॅन्सल करायचे प्लॅन.
अरे माझं कशाला हे यांचं हे, ओके नाही.
खरं आले हे खरं आहे.
हा हा ताटे सर कसं वाटतंय?
खूप छान. बऱ्याच दिवसापासून अं, चाललं होतं ट्रिपला जायचं जायचं, पण आज अं, स्वप्नील सरांना वेळ मिळाला, त्यामुळे मनमुराद आनंद पावसाचा, निसर्गाचा, तसंच मित्राचा घेत आहोत.
भंडारदरा धरण परिसरातलं हे गार्डन आहे आणि या गार्डन मध्ये फिरायला आलोय. बाजूला नदी वाहते, अतिशय सुंदर नयन नयनरम्य वातावरण, पावसाळी वातावरण. हे सगळे आमचे एकदम उत्साही चेहरे, एन्जॉय सुरू आहे ताटे साहेबांचा आणि दिलीप सरांचा. मदन सर तुम्ही पण काहीतरी दोन शब्द बोला म्हणजे या video ला जान येईल.
काही नाही, आत्ताच दिलीपने सांगितलं की या ठिकाणी अ, बऱ्याच जुन्या सिनेमाचं चित्रीकरण झालेलं आहे. अजय देवगण असू दे, आत्ताच नवीन
हे बघा ह्याचा काय तुझा आवाज कुठून आलाय?
आणि खेकडा पण बघायला भेटतो इथं.
मेलेलं आहे.
मेलेलं आहे का काय?
अ, या ठिकाणी आत्ता नवीन अ, आपले अ, जॉन अब्राहमचा नवीन कोणता तरी सिनेमा येत आहे, त्याचं चित्रीकरण या ठिकाणी झालेलं आहे असं आत्ताच दिलीपने सांगितलंय. चला तर आपण पाहूया काय ते.
येस सर.
छोटासा.
धरण परिसरात पाणी वाढल्यानंतर प्रशासनाकडून पाणी सोडलं जातं आणि मग या ठिकाणी आपल्याला अम्ब्रेला वॉटरफॉल पाहायला मिळतो.
त्याच्यावरती त्याची शूटिंग वगैरे व्हायची आता. आणि
आम्ही आता भंडारदरा धरणाच्या इथं आहोत. समोर आम्हाला जायला आता वाट नाही आहे कारण बंद केलेला आहे रस्ता, पण आम्ही एवढ्या अंतरावरून हे सगळं पाहतोय. पाणी पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. पलीकडे पूर्ण पाणी आहे आणि आता आम्ही इकडे थांबलोय. थोडंसं पुढे जाण्याचा आमचा प्रयत्न आहे, थोडंसं जातो पुढं. चला. भन्नाट रानवारा, भन्नाट रानवारा, मदन सर ताटे सर स्वप्नील अन दिलीप
यांचा होतोय नीट मारा, हो भन्नाट रानवारा.
खालच्या बाजूने डॅम बघितल्यानंतर आम्ही रस्त्याने थोडंसं वर गेलो आणि वरून दिसणारं दृश्यसुद्धा खूपच छान, मस्त, सुंदर होतं.
बाबा जाऊ दे की पुढं, साईडला गेले ना थोडी, थोडं साईडला मारा त्यांना. एकच गाडी
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण एकच गाडी नाही ना. आता आम्ही तेवढ्याच येतोय, तेवढ्याच तुम्ही काढून माझा किती फायदा व्हायचा तुम्हीच पहा बुवा.
कुठं चालले ते आता?
हे चाले कोकणला.
कुठं घाटघरला?
हो.
भंडारदरा शिंडी मार्गे आम्ही निघालो होतो घाटघरच्या दिशेने आणि पाहतो तर काय स्वर्ग जणू जमिनीवर अवतरलाय. यापूर्वी अनेकदा या परिसरात गेलोय, मात्र पावसाळ्यामध्ये जाण्याची माझी ही पहिलीच वेळ होती. जबरदस्त वातावरण, अवर्णनीय.
नमस्कार सर्वांना. आता मी आहे कळसुबाई शिखराच्या पायथ्याला आणि याच ठिकाणाहून आपण कळसुबाईच्या शिखराच्या ट्रेकिंगला सुरुवात केली होती. आता हे जून महिन्याच्या अगदी शेवटच्या दिवसाचं चित्रण आहे आणि पाऊस मस्त पडतो इकडं, मस्त वातावरण आहे, पाऊस कंटिन्यू आहे. इथून काही अंतरावर म्हणजे अगदी अकोल्यामध्ये पाऊस नाहीये, पण या ठिकाणी पाऊस आहे. हिरवागार निसर्ग झालेला आहे. कळसुबाईचं जे शिखर आहे ते पूर्णपणे ढगामध्ये हरवून गेलेलं आहे. याच ठिकाणाहून आपण कळसुबाई ट्रेकिंगला सुरुवात करतो.
जसं जसं आम्ही घाटघरच्या दिशेने निघालो तसं तसं आम्हाला धुकं खूपच लागत होतं. धुक्यामधून गाडी जाताना खूपच मस्त वाटत होतं.
कोकण कड्याला आम्ही आलोय आता आणि कोकण कड्याला आल्यानंतर भंडारदराच्या या परिसरामध्ये भजी गरमागरम तर व्हायलाच पाहिजे. आता आम्ही भजीचा आस्वाद घेतोय. या भजी खायला गरमागरम भजी कसं वाटतंय?
एकदम छान, गरम गरम भजी.
भजी खाऊन झाल्यावर Arvind Tate सरांची इच्छा झाली की आपण या ठिकाणची ही सायकल चालवूया आणि मग अरविंद सरांसोबत मी पण ही सायकल चालवली.
फुलवाले
बाकीच्यांनी मस्त धमाल केली.
आम्ही आहे कोकण कड्याला. आपण काही दिवसापूर्वी या ठिकाणी आलो होतो आणि आता पाहताय पूर्ण धुकं धुकं धुकंच आहे, काही दिसत नाही समोरचं. आणि आपण जे पाहिलं ते ठिकाण ते पण दिसत नाही, पूर्ण धुक्याने व्यापून गेलेलं आहे. मस्त वातावरण आहे. पावसाळी पर्यटन आता सुरुवात झालेलं आहे. या आठवड्यापासून पावसाळ्याला सुरुवात झाली आहे भंडारदरा परिसरामध्ये. कोकण कड्यावर जोरात वारा सुटलेला आहे आणि कंट्रोल होत नाहीये, छत्री सुद्धा उडायला लागलेली आहे. आणि मस्त वातावरण आहे या ठिकाणी, पूर्ण धुक्याने हा परिसर व्यापून गेलाय. छत्री उडते का मी उडतोय असं वाटायला लागले. आणि आता थोडंसं मला वाटतंय गाडीमध्ये जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी नक्की भेट द्या कोकण कडा घाटघरचा. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पूर्ण धुकं, गरमागरम भजी आणि सगळं काही तुम्हाला नेचर जो आहे तो पाहायला, एन्जॉय करायला मिळेल. या ठिकाणी या उडून जातोय काय आणि डायरेक्ट कोकण कड्यावरून सामरेला निघतो असं वाटायला लागलंय. आता आम्ही आहोत भंडारदरा परिसरात. तुम्ही पाहताय हा फुललेला हिरवागार निसर्ग आणि धुक्यामध्ये इथले डोंगर सगळे गायब झालेले आहेत. आम्ही अगदी आज सकाळपासून या डोंगरांच्या सानिध्यात आहोत. आजवर बरेचदा आलोय पण पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच आलोय.
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजणे येना, लाजत मुरडत येना सखे ग साजणे येना.
भंडारदऱ्याचं निसर्गदर्शन करून आता आम्ही पुन्हा एकदा शेंडीला निघालोय आणि जबरदस्त वातावरण आहे. आजवर बरेचदा इकडे आलोय पण अशा पद्धतीचा निसर्ग अतिशय जवळून पाहण्याचा योग पहिल्यांदाच येतोय. हे पहा माझ्या मागे जे धबधबे छोटे मोठे वाहत आहेत, मस्त वातावरण आहे सगळं. आणि माझ्यासोबत आता तुम्हाला माहितीच आहे कोण कोण आहे, Madan sir, Tate sir, Dilip sir आणि स्वप्नील सर. मदन सरांना विचारूया का अनुभव त्यांनी घेतलेला आहे या सगळ्या निसर्ग निसर्गाच्या वातावरणामध्ये. तर मदन सर काय सांगाल?
खाली टाकू नका गुरुजी.
अतिशय काय आता मला मी शब्दात वर्णन करू शकत नाही.
भाऊजी, एवढा आनंद झालाय, एवढा आनंद झालाय
एवढं सुंदर इथं धबधबे वाहत आहेत, सगळीकडं पाऊस पडलेला आहे, धुके आहेत, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. म्हणजे मी खरोखर शब्दात वर्णन करू शकत नाही.
सांगू शकत नाही,
याआधी आम्ही अनेक वेळा या भागामध्ये आलो, कळसुबाईला आलो, हरिश्चंद्रगड वर आलो, पण आजच्या एवढी मजा आणि आजच्या एवढं अ, निसर्गाचं सौंदर्य याआधी कधी
हरिश्चंद्रगडला
कधीही पाहायला मिळालं नाही.
पाहणं पाहता आलं नाही.
आजपर्यंत बऱ्याच वेळा ऐकलं होतं की नगर जिल्ह्यामध्ये अ, निसर्ग सौंदर्य चांगलं आहे, धबधबे वाहतात, पावसाळ्यामध्ये एकदा तरी टूर करावा असं ऐकलं होतं. पण आज प्रत्यक्ष अनुभव घेतला की केवळ आपले मित्र Parshuram कोकणे सर, अ, आपले पर्यावरण अधिकारी, उद्यान अ, अधीक्षक श्री स्वप्नील सोलकर सर व या गावचे स्थानिक अ, रहिवासी व सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी श्री दिलीप आणि आमचे आमचे परम मित्र
दिलीप बांबरे.
गुरु
अ, पलक मदने सर
विसरू काय
परममित्र
यांच्या अ,
कुठलं गाव?
मंदिर सर म्हण.
पलक मदने सर
पलक पलक.
यांच्या पुढाकारातून हे हा निसर्ग सौंदर्य आम्हाला अनुभवता आला, खूप जवळून अनुभवता आला आणि याचं सर्व श्रेय जात आहे श्री अ, या गावचे रहिवासी
आता हे मला video
ह ब ब
दिलीप दिलीपराव यांना.
दिलीपराव
ह ब ब कोकणे सर
धन्यवाद.
दिलीपराव भांबिरे, भावी आमदार, भावी कृषी पर्यवेक्षक,
यांना हे सदाचं श्रेय जात आहे.
भावी ग्रामसेवक.
खूप खूप शुभेच्छा. हा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या भटकंतीचा पुढील video लवकरच या चॅनलवर येईल.